नमस्कार. महाराष्ट्र सुतार समाजातील सुरू झालेली महामंडळाची चळवळ मित्रांनो, दोन हजार तेवीसला एक वर्षभर जी महामंडळाच्या निर्मितीसाठी सुरू झालेली चळवळ, चोवीस डिसेंबर रोजी आळंदी येथे महामेळाव्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं महामंडळ आणि संपूर्ण चो दोन हजार चोवीस वर्ष हे तसंच गेलं आणि आता दोन हजार पंचवीस सुरू झालेलं आहे. सुतार समाजातल्या गेल्या अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तर केवळ विश्वकर्मा समाजामध्ये वधूवर परिचय मेळावा घेणे, विश्वकर्मा जयंती साजरी करणे, भजन आणि कीर्तन याच्या पलीकडे कुठं आपण जाताना दिसत नाही. शासकीय व्यवस्थेमध्ये आपला काही वाटा आहे काय हे सुद्धा आपण समजून घेत नाही. आणि कुठेतरी शासन व्यवस्था ही आहे की समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करणारी ती यंत्रणा आहे म्हणजे सरकार, आणि त्यांच्याकडे सातत्याने आपण मागत नाही. दोन हजार तेवीसला महामंडळ झालं, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा प्रचंड असलेला सुतार समाज आपण किती ताकदीनं त्या महामंडळाचा पाठपुरावा केला असं जर विचारलं त्याचं उत्तर झिरो येतं. म्हणजे आपण आपल्या हक्काप्रती जागरूक आहोत का? तर बिलकुल नाही. आणि नेमकं हेच कळत नाही की आपण सगळे सुशिक्षित आहोत, शिकलेले सवरलेले आहोत, सगळं समजतं, पण आपण काही बोलतच नाही. फक्त सामाजिक कार्यकर्ते नेमकं कशा करता? म्हणजे एखाद्या कार्यक्रम हारतुरे घेण्याकरता सामाजिक कार्यकर्ते आहोत का? समाजामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वर्ग असा आहे मित्रांनो जो कारागीर आहे, कामगार आहे, आणि खऱ्या अर्थानं त्याला याची मदत होणार महामंडळाची. पण आपण सातत्यानं त्या वर्गाकडे दुर्लक्ष करतो. पण आपण फक्त मोठेपणा मिरवण्याकरता, फोटो काढण्याकरता कार्यक्रम करतो का? थोडीशी समाजाच्या शेवटच्या घटकाकडे जाऊन त्यांचा विचार करण्याची गरज आहे की त्यांचा व्यवसाय आज एकदम मोडकळीस आलेला आहे, अर्थसहाय्य बिलकुल नसतं. P M E G P योजना करा की C M E G P योजनाच्या माध्यमातून बँकेकडे जा, तुमच्याकडे कोलॅटरल नसल्यामुळे कोणीही तुम्हाला उभं करत नाही. अशा अवस्थेमध्ये आपण सामाजिक कार्यकर्ते नेमके कशा करता?
मित्रांनो, थोडंसं सामाजिक भान जाण ठेवून आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा फायदा समाजाला झाला तरच तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून. किमान आता या दोन हजार पंचवीसमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजातल्या संघटनांनी किंवा आपापल्या परीने निवेदन दिले पाहिजेत की ही ताकदीने महामंडळ हे कार्य झालं पाहिजे. महामंडळामध्ये किमान आणि किमान दोनशे कोटीचा निधी महामंडळाला दिला पाहिजे. आणि या महामंडळावर जे काही प्रतिनिधी घ्यायचे आहेत किमान त्यांना सामाजिक जाण पाहिजे. मोठेपणाकरता या महामंडळाच्या संचालक मंडळावर जाण्याची घाई केल्यापेक्षा समाजातील ज्यांचं सामाजिक आयुष्य किमान पंधरा ते वीस वर्ष आहे, ज्यांनी पंधरा ते वीस वर्ष सामाजिक चळवळीत काम केलं, असे कामगार आणि कारागीर क्षेत्रातली जी मंडळी आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी स्थानापन्न होण्याची गरज आहे. शासनानं या संचालक मंडळावर ते निवडताना, प्रतिनिधी निवडताना सामाजिक चळवळीतला अनुभव लक्षात घेऊन ते केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं ऐंशी टक्के कारागिरांचा विचार होईल. अन्यथा केवळ मोठेपणाकरता या महामंडळाचा उपयोग होऊ शकतो. विश्वकर्मा जयंती येत्या येत्या दहा तारखेला आहे. प्रत्येक विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी किमान ही चर्चा झाली पाहिजे की समाजातला अनुभवी आणि चळवळीशी गेल्या ते पंधरा ते वीस वर्षाची बांधील ज्येष्ठ कार्यकर्ते या संचालक मंडळावर का जाऊ नये, तशा प्रकारचं निवेदन या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आपण दिलं पाहिजे, तरच या महामंडळाचा लाभ शेवटपर्यंत होईल, अन्यथा हा निव्वळ फार्स होईल. समाजातल्या अनेक सामायिक चळवळीतील कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की महामंडळ यशस्वी होण्यासाठी, महामंडळाची तात्काळ अंमलबजावणी होण्यासाठी, महामंडळ कार्यरत होण्यासाठी सर्वांनी आपले योगदान देण्याची गरज आहे. मला काही करायचं नाही ते करू राहिले असं नाही. प्रत्येकाची नैतिक जबाबदारी असली पाहिजे की आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी ज्याप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये सर्वजण आपण पेटून उठलो होतो, तसंच दोन हजार पंचवीस रोजी या वर्षभरामध्ये आपल्या हक्काप्रती आपण जागरूक राहून हे महामंडळ कार्यान्वित करून घेण्याची जबाबदारी आपली आहे. धन्यवाद.